गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचे रूप होय. या साक्षात परब्रह्माला माझा नमस्कार असो, असा गुरुमहिमा आपल्या भारतीय संस्कृतीत नमूद केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतिभा प्रकाश मोरे. आज आपण गुरुपौर्णिमेविषयी थोडी माहिती पाहूया. वेदव्यास महर्षी यांचा जन्मदिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. पूर्वी शिष्य आपल्या गुरुगृही जात व ज्ञान संपादन करीत असत, तेव्हा गुरुकडून घेतलेल्या ज्ञानाचा काहीतरी मोबदला द्यावा या हेतूने आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गुरुला गुरुदक्षिणा द्यायचे व हा दिवस साजरा करायचे. प्रत्येक मानवाला जीवन जगताना आध्यात्मिक ज्ञान प्राप्तीसाठी व परमेश्वराचे सान्निध्य लाभण्यासाठी जीवनात गुरूंची आवश्यकता असते. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आपले आईवडील, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, समाज व्यावसायिक शिक्षक, आध्यात्मिक गुरु असे पाच प्रकारचे गुरु असतात. गुरु हे जीवनातील मार्गदर्शक दीपस्तंभ आहेत. आपण ज्यांच्याकडून विद्या प्राप्त करून कुटुंबाचा, समाजाचा, राष्ट्राचा उद्धार करतो त्या गुरूंची आठवण ठेवून सन्मान करणे, कृतज्ञता व्यक्त करणे, त्यांना वंदन करून आशीर्वाद घेणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, म्हणूनच गुरुपौर्णिमा हा दिवस सर्वच क्षेत्रात आपणास ज्ञानदान करणाऱ्या गुरूंबद्दलची आपली आदराची भावना व्यक्त करण्यासाठी आहे. प्राचीन काळी श्रीरामांचे गुरु वसिष्ठ, कृष्णांचे गुरु सांदीपनी ऋषी यांच्याकडे जाऊन त्यांनी ज्ञानार्जन केले. महर्षी व्यास हे जीवनाचे खरे भाष्यकार व समाजाचे खरे गुरु होते. जगातील महान साहित्यिक, तत्ववेत्ता म्हणून व्यासांची कीर्ती आहे. व्यासांनी अठरा पुराणे, महाभारत, ब्रह्मसूत्रे, ऋग्वेदादी वेदांचे चार भाग असे प्रचंड वाङ्मय लिहिले आहे. व्यासोच्चिष्टम जगतम सर्वम म्हणजे तुम्ही कोणताही विचार मांडाल तर व्यासांनी त्यावर आधीच विचारमंथन केलेले असते आणि म्हणूनच तो उष्टा विचार आहे असे आपल्या पूर्वजांनी म्हटले आहे. अशा या महान जगद्गुरू व्यासांना माझा शिरसाष्टांग नमस्कार.